लोक महाराष्ट्र लाईव्ह, जनतेचा रोखठोक आवाज.
महाराष्ट्र शासन महसूल व कृषी विभागामार्फत महसूल पंधरवाडा एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट लोहारा येथे पंधरवाड्यानिमित्त शेतकरी मार्गदर्शन व सभा आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पाचोरा तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी श्री आर एम जाधव यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं आणि नैसर्गिक शेती मिशन योजनेची माहिती दिली. यावेळी कृषीभूषण श्री विश्वासराव पाटील यांची उपस्थिती होती. तसेच कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री आर एच जोहरे कृषी सहाय्यक यांनी केलं आणि कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती दिली. त्याचप्रमाणे श्री विश्वासराव पाटील यांनी विषमुक्त शेती व शेतीवरील खर्च कसा कमी करावा याविषयी मार्गदर्शन केलं. यावेळी कुऱ्हाड महसूल महामंडळातील श्री भरतराम ननवरे मंडल अधिकारी यांनी महसूल विभागाच्या विविध योजनेविषयी माहिती दिली. या कार्यक्रमासाठी कुऱ्हाड मंडळातील श्री मोहन कुलकर्णी तलाठी लोहारा, श्री उमेश सोनवणे तलाठी कळमसरा, नरेंद्र हेमराज पाटील तलाठी म्हसावद कासमपुरा व तलाठी प्रवीण पवार कुऱ्हाड बुद्रुक इत्यादी तलाठी वर्ग कार्यक्रमासाठी हजर होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कृषी मित्र अनिल तडवी, उमेश देशमुख, दीपक राजपूत, विशाल पवार, गोपाल राजपूत, दिलीप चौधरी, पत्रकार दीपक पवार इत्यादींनी परिश्रम घेतले. यावेळी गावातील कोतवाल आणि शेतकरी, गावातील महिला मंडळ उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.